विदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची वांग्याची भाजी असू द्या किंवा ती साधे वांगे असू द्या किंवा मसाला वांगी, कोणत्याही प्रकारची वांग्याची भाजी समोर आल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतंच सुटतंच. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही झणझणीत अशी मसाला वांगी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ही मस्त अगदी पातळ रशातली झणझणीत अशी मसाला वांगी मी इथे तयार केलेली आहे. याची ग्रेव्हीसुद्धा अगदी अशी छान भातासोबत व पोळीसोबत किंवा भाकरीसोबत अगदी सहजपणे आपण खाऊ शकतो अशा पद्धतीने मी इथे ही भाजी तयार केलेली आहे. तर याच पद्धतीची छान झणझणीत भाजी तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे भाजी तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर आपल्याला सगळ्यात आधी अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे दोन मोठ्या आकाराचे छान कांदे इथे कट केलेले होते आणि हे कांदे आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटानंतर हा कांदा मी इथे लालसर असा परतून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण काढून घेऊयात आणि याच तव्यावर आता अगदी पाववाटी मी इतके खोबऱ्याचे तुकडे इथे घेतलेले आहे आणि हे सुद्धा आपण छान अगदी लालसर होईपर्यंत तेल टाकून याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अगदी मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा करू नका. तर इथे अगदी मिनिटभरामध्ये खोबरंसुद्धा मी भाजून घेतलं. त्यानंतर आता याच तव्यावर एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे आणि यावर सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो भाजत असताना टोमॅटो बघा अशा पद्धतीने आपल्याला तव्यावर ठेवायचा आहे. आता इथे टोमॅटो भाजून झाल्यानंतर इथे मी 7 ते 8 लाल मिरच्या इथे घेतलेल्या आहे आणि यासुद्धा आपल्याला छान अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मिरच्यांचा रंग बदललेला आहे. त्यानंतर मी इथे आता गॅस बंद केलेला आहे आणि मिरच्यासुद्धा आपण इथे काढून घेतलेल्या आहे. आता इथे भाजणी इथे तयार झालेली आहे. आता भाजणी थंड होईपर्यंत आपण इथे वांगेसुद्धा तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये भरपूर असं तेल टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली व पुसून घेतलेली कट केलेली वांगी आपल्याला शिजायला ठेवायची आहे. आता इकडे वांगे शिजून होते तोवर आता आपण इकडे मसालासुद्धा बारीक करून घेऊयात. तर मी इथे खोबरं वेगळं आणि बाकीचं जिन्नस मी मिक्सरमधून वेगळे बारीक करून घेणार आहे. आणि इथे तोवर इथे तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटानंतर ही वांगीसुद्धा छान मी इथे तळून घेतलेली आहे. तर वांग्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही वांगी छान तळून घ्यायची आहे आणि वांग्यांना मी इथे छान कटसुद्धा दिलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने वांगी छान तळून घ्या, म्हणजेच भाजी बनवत असताना वांगी पटकन शिजल्या जातात. आता इथे कढईमधलं मी थोडं तेल काढून घेतलेलं आहे आणि आता याच तेलामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण या तेलामध्ये सोडायचं आहे. तर इथे मी सगळ्यात आधी मिरची, कांदा व टोमॅटोचं पेस्ट मी तेलामध्ये सोडून घेतलेलं आहे आणि हे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता इथे हे सुद्धा अगदी थोडंसं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खोबऱ्याचे वाटण देखील यामध्येच टाकून घ्यायचे आहे.
आणि हे सुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत यासोबतच परतून घ्यायचे आहे. तर इथे शक्यतोपर्यंत विदर्भामध्ये वांग्याची भाजी बनवत असताना शेंगदाण्याचा वापर करत नाही, तर याच पद्धतीने ही वांगी तयार केली जाते. आता यासोबतच इथे मी 1 चमचा आलं व लसूणचं पेस्ट सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद, 3 ते 4 चमचा धनिया पावडर, चवीनुसार मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. तर इथे कमी गॅसवर मी इथे हे सगळे मसाले छान परतून घेतलेले आहे. त्यानंतर आता शिजलेले वांगीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे पूर्ण वांगी टाकून झाल्यानंतर ही वांगी आपल्याला छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि इथे सुद्धा आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे. आता इथे पूर्ण वांगी मिक्स झाल्यानंतर या वांग्यांवर एखादं झाकण ठेवून आपल्याला छान 1 ते 2 मिनिटांकरिता कमी गॅसवर या वांग्यांची आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे भाजी तयार करत असताना ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, कारण यामुळे वांग्यांमध्ये छान असा मसाला मुरला जातो आणि त्यामुळे वांगीसुद्धा अळणी लागत नाही. तर यामुळे आपल्याला ही ट्रिक नक्की वापरायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे 1 ते 2 मिनिट हे वांगं छान असं वाफेवर शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता लगेचच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे पाणी टाकलं ते मी इथे मिक्सरच्या भांड्याला फिरूनच पाणी टाकून घेतलं. त्यानंतर आता मी इथे पुन्हा थोडं पाणी टाकून घेत आहे. तर इथे पाणी टाकत असताना तुम्हाला किती घट्ट पातळ रसा हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे पाण्याची कन्सिस्टन्सी ठरवू शकता. तर इथे मी भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण वांगी शिजण्याकरिता इथे आपल्याला पुन्हा पाणी लागणार आहे, त्यामुळे मी इथे भरपूर असं पाणी टाकून घेतलं. त्यानंतर आता मोठा गॅस ठेवून ही भाजी आपल्याला छान सुरुवातीला 2 ते 3 मिनिट शिजून घ्यायची आहे. तर इथे सुरुवातीला मी इथे मोठ्या गॅसवर 2 ते 3 मिनिट ही भाजी छान अशी शिजून घेतली. त्यानंतर आता गॅस पुन्हा आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि यावर प्लेट झाकून ही भाजी पुन्हा 5 ते 7 मिनिट आपल्याला अगदी कमी गॅसवर शिजून घ्यायची आहे. यामुळे वांगीसुद्धा छान आतपर्यंत अगदी मऊ होतात, त्यासोबतच वांग्यांचा अर्कसुद्धा या रशाला उतरतो आणि रसासुद्धा अगदी खायला चवदार लागतो. तर इथे मी 5 ते 6 मिनिटांकरिता ही भाजी छान शिजून घेतली आणि त्यानंतर ही प्लेट आपल्याला अशीच झाकून ठेवायची आहे आणि इथे भाजी अगदी थोडी थंड झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिट ही भाजी अशीच झाकून ठेवलेली होती आणि त्यानंतर आता मी इथे हे झाकण काढून घेतलेलं आहे.
आणि इथे वांगीसुद्धा छान अगदी अशी मौसूद शिजल्यानंतर पूर्ण वांगी रशांवर अशा तरंगायला लागतात. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आणि इथे रस्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ असं ठरवू शकता. तर मी इथे खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही अशा पद्धतीने मी इथे या भाजीचा इथे रसा तयार केलेला आहे. त्यानंतर आता भाजी गरम असतानाच यावर आपल्याला गरम मसाला किंवा काळा मसाला अगदी चमचाभर टाकून घ्यायचा आहे आणि पूर्ण ही भाजी छान मिक्स करायची आहे. आणि अशा पद्धतीने इथे मसाला वांगी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर तुम्हाला ही मसाला वांगीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.